नमस्कार, मी रिया पवार. आपण पाहत आहात लातूर लाईव्ह. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. लातूर लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. लातूर मनपा निवडणुकीत पतंग फडकणार? एमआयएमच्या नऊ शिलेदारांमुळे दिग्गजांना धडकी. लातूरचा गड कोण जिंकणार? मोहम्मद अलींचा नऊचा आकडा आणि विजयाचा विश्वास. एमआयएमच्या एंट्रीने लातूरचं राजकीय समीकरण बदलणार? लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलंय. शहराच्या गल्लीबोळात प्रचाराचा धुरळा उडतोय. पण यंदाची ही निवडणूक केवळ प्रस्थापित पक्षांपुरती मर्यादित राहिलेली नाही. कारण एमआयएमने आपले नऊ खंदे शिलेदार मैदानात उतरवून मोठ्या राजकीय पक्षांच्या गोटात चांगली धडकी भरवली आहे. राज्यात एमआयएमला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर आता लातूरमध्ये पक्षाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. लातूर एमआयएममध्ये जिल्हाध्यक्ष मोहम्मद अली यांनी या निवडणुकीत विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. आमचे नऊच्या नऊ उमेदवार निवडून येतील आणि लातूरच्या विकासात एमआयएम किंगमेकर ठरेल, असा दावा मोहम्मद अली यांनी केला आहे. लातूर लाईव्हचे संपादक फिरोज पठाण यांनी नुकतीच मोहम्मद अली यांची एक विशेष मुलाखत घेतली. या मुलाखतीत त्यांनी शहराच्या प्रश्नांवर, विकासाच्या मुद्द्यांवर आणि निवडणुकीच्या रणनीतीवर सविस्तर भाष्य केलं आहे. काय म्हणाले मोहम्मद अली, पहा या विशेष मुलाखतीचे काही महत्त्वाचे अंश.
नमस्कार मित्रांनो, मी फेरोज पठाण, लातूर लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीनचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद अली. यांच्याकडून जाणून घेऊया की एम I am पक्षाकडून महानगरपालिका निवडणुकीसाठी किती उमेदवार उभे केलेत आणि काय त्यांची प्रतिक्रिया आहे या संबंधी. अलीभाई, महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाकडून किती उमेदवार उभे करण्यात आले?
एकूण आमच्या पक्षाकडून नऊ उमेदवार लातूरच्या महानगरपालिकेमध्ये मैदानात उतरलेले आहे, जे ज्यामध्ये प्रभाग क्रमांक एक आहे, प्रभाग क्रमांक दोन आहे, चार आहे, प्रभाग क्रमांक सात आहे, अठरा आहे.
तुमच्या पक्षाची रणनीती काय आहे महानगरपालिका निवडणुकीसाठी?
रणनीती काय, अनेक वर्षापासून पूर्व भागामध्ये ज्या लोकांनी काँग्रेसला मतदान केलेलं आहे, अनेकांनी बीजेपीला मतदान केलेलं आहे, पण त्या पक्षांनी तेथील स्थानिक विकास काहीच केलेले नाही. मागील काही दिवस महिन्यापूर्वी पावसाळा आला होता. त्या पावसामध्ये बरकतनगरच्या भागामध्ये, अंजलीनगरच्या भागामध्ये घरात पाणी शिरले होते. लोकांना बसता येत नव्हता त्यांच्या घरी. आमच्या पक्षामार्फत आम्ही हायवा ते खडकचे हायवा वगैरे तिथं प्रोव्हाइड केले आपण. आणि आमचा असा मुद्दा आहे का हा पूर्वचा जो भाग आहे हे लातूरचा भाग नाही का?
ह्याच्यासोबत अन्याय का? आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार आहोत.
राजकीय पक्षाकडून एम I am पक्षाविषयी बीजेपीची बी टीम म्हणून प्रचार करण्यात येते, त्या संबंधी तुमची प्रतिक्रिया काय?
लातूरचे महानगरपालिकेमध्ये एकूण किती उमेदवार आहेत? माझा प्रश्न आहे आपल्या आपल्याशी, किती आहेत?
सत्तर.
सत्तर उमेदवार आहेत. एकूण सत्तर उमेदवारापैकी आम्ही फक्त नऊ उमेदवार दिलेले आहेत आणि ते नऊ उमेदवार बी ज्या ठि-, ज्या ठिकाणी दिलेले आहेत त्या ठिकी-, ठिकाणी आम्हीच निवडून येणार आहोत. तिथे भाजप येणार नाही.
पण जनते
जर भाजपला आम्हाला फायदा पोहोचवायचा आहे तर आम्ही सत्तर सीट देऊ की, सत्तर सीट देऊ आम्ही. ज्यांना नाच नाही अंगण तेळा, ज्यांना स्वतःलाच काही येत नाही ते फक्त दुसऱ्यांवर आरोप करतात. आणि बीजेपीची बी टीम जर आम्ही, आम्ही आहे तर ते मागची महानगरपालिकेमध्ये बीजेपीचा नगरसेवक घेऊन कोण सत्ता बनवली इथं?
ते जनतेला तुम्ही स्पष्ट करा ना, लोकांमध्ये भ्रम भ्रम पसरत आहे.
नाही, आम्हाला आम्हाला काय नाही, आम्हाला काय स्पष्ट करण्याची गरज नाही. जनता खूप हुशार आहे, जनताला सगळं कळतो कोण काय आहे. जनतेनं त्यांना विकासाच्या कामाच्या मुद्द्यावरून निवडून दिलेला होता, त्यांनी काहीच काम केलेले नाही. आजही इथले आमदार सांगतात की लातूरला आम्ही शंघाई करू. हे शंघाई आहे का? अशी शंघाई असते का? तिथं आजही गटारी नाहीये, आजही रोड नाहीये, आजही पिण्याच्या पाण्याची लाईन नाहीये, आजही स्ट्रीट लाईट नाहीये. हे लातूर आहे का काय आहे हे? ह्याला शंघाई आहे का? हे शंघाई म्हणतात ह्याला. ह्यांनी विकासाचे काहीच काम केलेले नाहीत, स्वच्छता करीत नाहीत. स्वच्छता न करण्यामुळे तेथील अस्वच्छतेमुळे डेंग्यू होतोय, लोक आजारी पडतात. ह्याचा जाब जनता त्यांच्याशी ह्या निवडणुकीमध्ये विचारणार आहे. आणि मी तुम्हाला आज सांगतो, येथील जनतांनी ठरवलेलं आहे की आम्ही फक्त पतंगला मतदान करणार आहोत, एम I am ला मतदान करणार आहोत. मी तुम्हाला आज सांगू शकतो की आम्ही दिलेले सर्वचे सर्व उमेदवार निवडून येतील.
एवढा ठाम विश्वास कसं काय तुम्हाला?
नाही, जनतेमध्ये आम्ही आहोत, जनतेमध्ये आम्ही फिरत आहोत, जनतेची जी पीडा आहे, जे त्यांचा राग आहे ते आम्ही बघत आहोत.
बरं, एम I am पक्षाचा शहराच्या विकासासंबंधी काय एजेंडा आहे?
नाही, आमचा लातूर शहराच्या विकासाकरिता लातूर शहरा शहर कसं स्वच्छ होऊ शकतो, लातूर शहरामध्ये कसं दुर्गंधी दूर होऊ शकते, लातूर शहरामध्ये कसं स्वच्छ पाणी देता येईल, कसं चांगल्या गटारी बांधण्यात येईल, कसं चांगल्या रोड बनवण्यात येईल, स्ट्रीट लाईट लावण्यात येईल, प्लेग्राऊंड कसं तयार करता येईल, हे सर्वावर आमच्या भर राहणार आहे. मुलांच्या शिक्षणासाठी कसे आपण चांगल्या प्रकारची शाळा तयार करू शकतो, हेल्थसाठी कसे आपण चांगले हॉस्पिटल तयार करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीवर आमचा विचार राहणार आहे आणि त्याच्यावरच आम्ही काम करणार आहोत.
धन्यवाद.
परत भेटूया नवनवीन अपडेट्ससहित लातूर लाईव्हमध्ये. तोवर कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.